Ahilyanagar मध्ये कावीळचे शेकडो रुग्ण आढळले. अकोला तालुक्यातील राजूर गावात कावीळची मोठी साथ आली आहे. कावीळमुळे एका तरुणीचा मृत्यू झालेला आहे. आमदार किरण लहामटेंनी आरोग्याचा आढावा घेतलेला आहे. Ahilyanagar च्या अकोले तालुक्यातील राजूर गावात कावीळची मोठी साथ सुरू आहे. कावीळमुळे एका तरुणीचा मृत्यू झाला असून शेकडो रुग्णांवर उपचार सुरू आहेत. कावीळमुळे गावात भीतीचं वातावरण असल्यामुळे आमदार किरण लहामटेंनी रुग्णालयाचा आढावा घेतलाय. तसंच कावीळची साथ रोखण्यासाठी अधिकाऱ्यांना सूचनाही दिलेल्या आहेत.
संपूर्ण तालुक्यामध्ये सुद्धा, मतदारसंघामध्ये पण आरोग्य यंत्रणेला सजग केलं. असं जर कुठं जाणवलं तर लगेच संपर्क साधावा. आणि आरोग्य कर्मचाऱ्यांना मी सांगितलंय की प्राथमिक आरोग्य केंद्र, उपकेंद्राच्या ठिकाणी थांबाच, आपण आपलं स्टेशन सोडलं नाही पाहिजे. आणि सगळ्या ग्रामसेवकांनी, सरपंचांनी यांनी पण आपल्या गावाची काळजी घेतली आणि तसं होताना दिसतं.